नवी मुंबईमधील ज्वलंत समस्यांवर स्थानिक आमदार गायब. DPS शाळेतील चिमुरड्याबरोबर घडले विकृत कृत्य, स्थानिक आमदार गायब. DPS तलावाच्या मुद्द्यावर स्थानिक आमदार गायब. सिडको घरांची लॉटरी लागलेल्या ग्राहकांचा मुद्दा उपस्थित करण्यात स्थानिक आमदार गायब. पाणी समस्येच्या मुद्द्यावर स्थानिक आमदार गायब. प्रदूषणाच्या मुद्द्यावर स्थानिक आमदार गायब. महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरणाच्या मुद्द्यावर स्थानिक आमदार गायब. महायुती सरकारच्या शंभर दिवसाच्या रिपोर्ट कार्डमध्ये स्थानिक आमदार नापास. शिवराळ भाषा, अकार्यक्षमता आणि सत्तेवर असूनही वैफल्यग्रस्त.
म्हणजे आम्हाला पण किळस वाटते त्या शब्दाची की तुतारी मुतारी, पक्ष कुठलाही असू द्या, चिन्ह कुठलंही असू ना, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं योग्य नाही. आपल्या नवी मुंबईसारख्या शहरावर काय संस्कार होणार?
आता जी क्लिप मी बघितली त्यामध्ये असंच एक शिवराळ भाषेचा वापर केलेला आहे.
गायब तो हैं. जब चुनाव के समय पर आए थे तो चुनाव के बाद भी आइए.
उनसे कुछ पूछना होगा, कुछ इंक्वायरी करनी होगी तो हम कैसे उनसे इंक्वायरी करेंगे? उपलब्ध ही नहीं रहते हैं वो.
यहाँ की आमदार जो है उनसे वो आती भी आते भी नहीं है. हम जाते भी है तो उसका कोई हमें समाधान नहीं मिलता है. वो सामान लोगों के लिए उपलब्ध नहीं है. हम जैसे छोटे लोगों के लिए वो उनके पास टाइम ही नहीं है.
पक्षापक्षांमध्ये जे टोमणे मारले जातात तर ते सगळं तुम्ही बाजूला ठेवून आमच्यासारख्या सामान्य नागरिकांचा उद्धार कसा होईल आणि कशा पद्धतीने आमच्या सर्व ज्या अडचणी आहेत नवी मुंबईच्या त्या दूर होतील तो प्रयत्न करावा.
नवी मुंबई हे एकविसाव्या शतकातील आधुनिक शहर म्हणून ओळखले जाते, परंतु आजही या शहरात अनेक समस्या आहेत ज्या सोडवण्याची जबाबदारी स्थानिक लोकप्रतिनिधींची असते. आज बेलापूर मतदारसंघातील नागरिक विभिन्न समस्यांनी त्रस्त आहेत, परंतु स्थानिक आमदार मात्र अद्यापही पराभूत मानसिकतेतून बाहेर पडलेल्या नाही आहेत. स्वतःच्या अकार्यक्षमतेवर पडदा टाकण्यासाठी शिवराळ टीका करणाऱ्या प्रवृत्ती विरोधात जनतेमध्ये देखील संतापाचे वातावरण आहे.
आज शहरात अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्या सोडवण्याकडे लक्ष न देता बेलापूर मतदारसंघाच्या स्थानिक आमदार मात्र शिवराळ टीका करण्यात व्यस्त आहेत. त्यांच्या या भाषेमुळे नवी मुंबईकर, विशेषतः नवी मुंबईकर महिलांमध्ये नाराजगी असल्याचे दिसून आले. काही महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना नवी मुंबईमधील ज्वलंत समस्या मांडल्या व स्थानिक आमदार कधीही त्यांच्या समस्या ऐकायला व सोडवण्यासाठी हजर नसल्याची खंत व्यक्त केली.
सध्या नवी मुंबईच्या समस्या जर सांगायचं तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे पाणी कपात होत आहे. आणि आणखी एक जो प्रश्न आहे तो डी पी एस स्कूलमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्याबद्दलही अजूनही आपला काही एक व्यवस्थित निर्णय झालेला नाही. आणि डी पी एस स्कूलच्या बाजूला जो तलाव आहे त्या संदर्भातही निर्णय घेतले गेलेले नाही आहेत. आणि आता सध्या जे सिडकोचे फॉर्म भरले गेलेले आहे त्यामध्येही काही सांगितलं गेलेलं नाही की एक छोट्या घरांचं त्याची जी प्राईस आहे ती वाढवून ठेवलेली आहे, तर कशा पद्धतीने म्हणजे सामान्य नागरिक कशा पद्धतीने घरं घेऊ शकतो त्या बाबतीतही निर्णय घेतला गेलेला नाही आहे.
यहाँ पे बहुत सारे पॉल्यूशंस हो रहे हैं. यहाँ के एम एल ए वगैरह यहाँ पे उप उपस्थित नहीं रहते हैं, तो हमको उनसे कुछ पूछना होगा, कुछ इंक्वायरी करनी होगी, तो हम कैसे उनसे इंक्वायरी करेंगे? उपलब्ध ही नहीं रहते हैं वो.
मैं बेलापुर में रहती हूँ. यहाँ के यहाँ पर पानी की समस्या बहुत है. यहाँ हमारे घर में छोटे छोटे बच्चे हैं, बट यहाँ पे पानी बहुत कम आता है. आता भी है तो आधे घंटे आता है या दस मिनट आता है. इसके वजह से हमें बहुत प्रॉब्लम हो रही है, हमें बहुत समस्याएं हो रही हैं. तो यहाँ की आमदार जो है उनसे वो आती भी आते भी नहीं हैं, को, कोई समस्या का समाधान भी नहीं हो रहा है. तो हम चाहते हैं कि समस्या का कोई समाधान हो और हमें कुछ ये प्रॉब्लम जो हो रही है उससे हमें मुक्त किया जाए.
आम महिला हूँ और मैं तो अपनी आमदार से यही उम्मीद करती हूँ कि वो महिलाओं की रक्षा, सुरक्षा और उनके आ, मतलब कुछ उनको कुछ घर में बैठे काम मिले, वो कुछ कमाए, कुछ करें, मतलब वो उनके लिए है कि वो कुछ दो रुपए भी कमाएं। तो मुझे अभी तक तो दिखा नहीं वैसा कुछ भी यहाँ पे, तो लेकिन अब वो तो दिखती भी नहीं है. हम लोग तो कभी आम आदमी मिलने मिल भी नहीं पाते उनसे, कभी पर्सनली उनसे कभी हम लोगों का इंटरेक्शन नहीं हुआ है.
निवडणुकीत मतं मागण्यासाठी गल्लोगल्ली जाणाऱ्या स्थानिक आमदार निवडणुकीनंतर गायब असल्याची प्रतिक्रिया देखील नवी मुंबईकरांनी दिली.
हम जाते भी है तो उसका कोई हमें समाधान नहीं मिलता है. वो सामान्य लोगों के लिए उपलब्ध नहीं है, हम जैसे छोटे लोगों के लिए वो उनके पास टाइम ही नहीं है.
बस एक बार चुनाव के सिलसिले में वो आई थी, लेकिन वो भी दो मिनट के लिए हुआ था उनसे इंटरेक्शन. वो भी पर्सनली नहीं मिली हैं, ग्रुप में थे तो दिखा था उनका, बट उसके बाद से कभी भी नहीं, कभी भी आज तक हम लोग नहीं देखे उनको. गायब तो हैं. जब चुनाव के समय पर आए थे तो चुनाव के बाद भी आइए और चुनाव का हमेशा आइए, क्योंकि आदमी का समस्या एक नहीं है, हज़ार समस्या है. कोई एक समस्या का आप समाधान करते जाइए तो लोग आपसे उम्मीद बनाए रखेगा.
कधी निवडणुकीच्या आधी आमच्या दारोदारी येत होता, प्रचार चालू होता, पण निवडणुकीच्या नंतर त्या कधीच आमच्या दारी नाही, कधी भेट नाही, कधी आम्हाला भेटायचं म्हणलं तरी होत नाही. गायब आमदार आहेत असं वाटतं.
नवी मुंबई हे सुसंस्कृत शहर आहे, त्यामुळे शिवराळ भाषा वापरून शहराचे वातावरण दूषित करण्यापेक्षा जनतेची कामे करून जनतेच्या मनात घर करा, असा देखील सल्ला काही महिलांनी स्थानिक आमदारांना दिला.
एक आमदार होऊन खालच्या पातळीवर जाऊन बोलणं शोभा देत नाही. म्हणजे आम्हाला पण किळस वाटते त्या शब्दाची की तुतारी मुतारी, पक्ष कुठलाही असू द्या, चिन्ह कुठलंही असू ना, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं योग्य नाही. आपल्या नवी मुंबईसारख्या शहरावर काय संस्कार होणार?
ज्या वेळेला त्यांच्या सभा वगैरे होतात त्यावेळेला त्यांच्या त्यांच्यामध्ये पक्षापक्षांमध्ये जे टोमणे मारले जातात, तर ते सगळं तुम्ही बाजूला ठेवून आमच्यासारख्या सामान्य नागरिकांचा उद्धार कसा होईल आणि कशा पद्धतीने आमच्या सर्व ज्या अडचणी आहेत नवी मुंबईच्या त्या दूर होतील, तो प्रयत्न करावा.
Bureau report, the metro.